नमस्कार, जनवाणीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओचा आपला जो विषय आहे तो आहे डोंबिवली विधानसभा मतदारसंघ. आता विधानसभांच्या निवडणुकांच्या मतदानाला फक्त 5 दिवस राहिलेले आहेत आणि प्रचाराचा जो समाप्ती होणार आहे त्याला आता अवघे 3 दिवसांचा काळ राहिलेला आहे. त्यामुळे अर्थातच डोंबिवलीत सुद्धा प्रचाराचा जो वेग आहे तो जोरदार पकडलेला आहे, तो आता शिगेला पोहोचलेला आहे. हा मतदारसंघ हा भारतीय जनता पार्टी, जनसंघ किंवा संघ विचारधारेशी एकनिष्ठ राहिला आहे. गेली 60 वर्ष, 70 वर्ष हा सतत हा अभेद्य गड ठेवण्यामध्ये ह्या विचारांना पाठिंबा देणारे जे मतदार आहेत यांचा मोठा सहभाग आहे. या मतदारसंघामधले जे बहुतांशी जे मतदार आहेत, बहुमताने जे मतदार आहेत, ते केवळ आणि केवळ फक्त एक पक्ष किंवा ह्या पक्षाची सत्ता कायम टिकून राहावी ह्यासाठी म्हणूनच मतदान करत आलेले आहेत. यंदाची निवडणूक आपल्याला जड जाईल असं रवींद्र चव्हाणांनी एका कार्यक्रमामध्ये सांगितलं होतं. ह्याचं कारण असं आहे की जे विद्यमान आमदार आहेत रवींद्र चव्हाण हे 3 टर्म पूर्ण केलेली आहे. या 15 वर्षाच्या या काळामध्ये जनतेमध्ये जी अँटी इन्कम्बन्सी असते बऱ्या प्रमाणामध्ये रवींद्र चव्हाणांच्या विरोधात तयार झालेली आहे. त्याची प्रमुख कारण म्हणजे स्वतः सार्वजनिक बांधकाम मंत्री असून सुद्धा डोंबिवलीतल्या रस्त्यांची असलेली दुरावस्था, खड्डेमय रस्ते आणि ह्या शहरात विकास कामांना न मिळालेली प्रगती, वाहतुकीची प्रचंड समस्या ही सोडवण्यामध्ये रवींद्र चव्हाणांना आलेलं अपयश, फेरीवाल्यांचा सारखा गंभीर प्रश्न, असे जे काही एक शहरीकरणाचे जे प्रश्न आहेत ते अजूनही तसेच खिचपत पडलेले आहेत. त्यामुळे ही जी त्यांच्या विरोधात जी सत्ता परिवर्तन, अँटी इन्कम्बन्सी तयार झालेली आहे त्याचा फटका रवींद्र चव्हाणांना बसणार असं वातावरण होतं. तरी सुद्धा पक्षाने रवींद्र चव्हाण यांना इथून चौथ्यांदा उमेदवारी दिलेली आहे. याचा काहीतरी पक्षानं विचार केलेला नक्कीच असेल. याशिवाय रवींद्र चव्हाणांना केवळ डोंबिवली मतदारसंघ दिलेला नाहीये तर त्यांना आजूबाजूचे मतदारसंघ दिलेत, कोकणाची जबाबदारी दिलेली आहे. एवढी सगळी जबाबदारी पार पाडता पाडता स्वतःचा जो अभेद्य किल्ला आहे किंवा स्वतःचा जो मतदारसंघ आहे तो टिकून ठेवण्याचं प्रचंड मोठं आवाहन हे रवींद्र चव्हाणांच्या समोर आहे. आताची जी परिस्थिती आहे ते इतर मागील 3 निवडणुकांपेक्षा जरा वेगळी आहे. याचं कारण असं की समस्यांबाबतची कायमस्वरूपी ओरड होती, त्याला मोठ्या प्रमाणावरती, मोठ्या स्केलवरती नेणारा एक नेता dipesh mhatre यांच्या स्वरूपात एक स्पर्धक, एक दमदार उमेदवार यावेळेला डोंबिवलीकरांना मिळालेला आहे. उद्धव ठाकरेंनी स्वतःच्या सासूरवाडीसाठी ती काबीज करण्यासाठी म्हणून dipesh mhatre यांना तो गड दिलेला आहे आणि dipesh mhatre पण भरपूर जोर लावलेला आहे. त्यांनी एक परिवर्तन रॅली काढलेली आहे. गेली 12 दिवस ही रॅली संपूर्ण dombivli क्षेत्रात फिरत आहे. ते स्वतः गल्लोगल्ली रस्ते समाजात मिसळत आहेत, मोठ्या प्रमाणावर प्रश्न मांडत आहेत. याशिवाय त्यांनी जो काही आपला अहवाल प्रसिद्ध केलेला आहे त्याच्यामध्ये प्रत्येक समाजासाठी काही ना काहीतरी देण्याच्या त्यांनी घोषणा केलेल्या आहेत, समस्यांवरती भर दिलेला आहे. ह्याच्यामुळे एक प्रकारे डोंबिवलीकरांमध्ये पण ज्यांना समस्या जास्त महत्त्वाच्या वाटतात अशा डोंबिवलीकरांना एक उमेद आलेली आहे. आणि ह्याचबरोबर लोकांना असं वाटतंय की ज्या लोकांना असं वाटतंय की सत्ता परिवर्तन हवं त्यांच्यासाठी dipesh mhatre एक तरुण उमेदवार आहेत, स्वतः MBA झालेले आहेत आणि त्यांनी ज्या पद्धतीमध्ये रवींद्र चव्हाणांसारख्या एका मोठ्या नेत्याच्या समोर आव्हान स्वीकारलेलं आहे त्यानुसार लोकांना पण, लोकांमध्ये, मतदारांमध्ये पण थोडासा आत्मविश्वास निर्माण झालेला आहे की चला समस्येबाबत कोणतरी बोलतंय. डोंबिवलीमध्ये आगरी समाज, ब्राह्मण समाज यांचं प्राबल्य आहे. ब्राह्मण समाज हा बहुतांशी ब्राह्मण समाज हा जनसंघ, भाजप यांच्याकडे गेलेला आहे. याशिवाय या मतदारसंघात आता गुजराती समाज पण आहे, उत्तर भारतीय समाज पण शहरीकरणामुळे इथे आलेला आहे. कॉस्मोपॉलिटन सिटी म्हणून dombivli आता आहे, परंतु हा जो काही सगळा लोक बाहेरनं आलेले आहेत हे बहुतांशी भारतीय जनता पार्टीचेच मतदार आहेत. ते त्यांच्या राज्यात पण भारतीय जनता पार्टीलाच मतदान करतात आणि इथे सुद्धा तो भारतीय जनता पार्टीचाच बेस आहे. हा बेस dipesh mhatre कसा तोडणार हे फार महत्वाचं आहे. सत्ता परिवर्तनाची हाक dipesh mhatre यांनी आपल्या प्रचार यात्रेतनं दिलेली आहे. त्याला लोक कसा प्रतिसाद देतात हे आता येत्या 20 तारखेला आपल्याला 20 तारखेला कळेलच. 23 तारखेला जेव्हा निकाल लागतील ते आपल्याला समोर उलगडेलच. परंतु हे आव्हान परतवून लावण्यासाठी रवींद्र चव्हाण सुद्धा आता मैदानात उतरलेत. गेल्या 15 वर्षांमध्ये म्हणजे 3 टर्ममध्ये केवळ anti incumbency नाही तर पक्षांतर्गत संघर्ष सुद्धा रवींद्र चव्हाणांना बराच करावा लागलेला आहे. सुरुवातीच्या काळामध्ये राहुल दामले जे स्वतः ब्राह्मण आहेत, आता ब्राह्मण सभेचे अध्यक्ष आहेत, ते रवींद्र चव्हाणांचे खांदे विरोधक म्हणून मानले जात होते. आपल्या एका मुलाखतीमध्ये राहुल दामले यांनी सांगितलं की ज्या प्रकारे रवींद्र चव्हाणांनी आपलं राजकीय प्राबल्य भारतीय जनता पार्टी समाज मनामध्ये स्थापन केलं, त्याच्यामुळे त्यांनी हा विरोध आपला बाजूला सारला आणि रवींद्र चव्हाणांचे समर्थक म्हणून आता ते किंवा वारस म्हणून आता ते राहुल दामले काम करत आहेत. रवींद्र चव्हाणांनी इथे स्वतःचं प्राबल्य कायम टिकवून ठेवलेलं आहे. रवींद्र चव्हाणांचं राजकारण आणि कार्यक्षेत्र त्यांचे जे मतदार, पारंपरिक मतदार आहेत यांच्या भोवतीच केंद्रित आहे. याचं कारण म्हणजे ज्यांना जे पारंपरिक मतदार आहेत त्यांना नेमकं काय हवंय हे रवींद्र चव्हाणांना ठाऊक आहे. 2009ची निवडणूक अतिशय अटीतटीची झाली होती रवींद्र चव्हाणांसाठी, परंतु त्याच्यातल्या ज्या काही उणीवा होत्या त्या त्यांनी पुढच्या काळात दूर करायला सुरुवात केली. जसं की संघाबरोबर जुळवून घेणं, विचार भाजप आणि संघ विचारधारेशी जुळवून घेणं, येथल्या शहरातल्या डोंबिवलीतल्या सांस्कृतिक जडणघडणीशी जुळवून घेणं, त्यांना महत्त्व देणं, याच्यासाठी रवींद्र चव्हाणांनी खूप प्रयत्न केले. त्यांनी त्याच्यासाठी आपलं संपूर्ण लक्ष या सांस्कृतिक नगरीचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी म्हणून कायमच केले. मग दहीहंडीचे कार्यक्रम असू देत, दांडियांचे कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर असू देत, दिवाळी सण मोठ्या प्रमाणावरती असू देत, डोंबिवलीकर सारखा पुरस्कार देण्यासारखा असू देत, डोंबिवलीकर मॅगझिन सुरू करण्यामध्ये पण त्यांनी पुढाकार घेतला. ही जी सांस्कृतिक जडणघडण आणि ओळख डोंबिवलीची आहे ती टिकवण्यासाठी रवींद्र चव्हाणांनी भरपूर प्रयत्न केले. कोकणी जो मतदार आहे तो सुद्धा रवींद्र चव्हाणांच्या मागे ठामपणे उभा आहे. त्यामुळे जे dipesh mhatre यांनी जे आव्हान केलं, उभं केलेलं आहे किंवा जी anti incumbency आहे ती ह्या सगळ्या पारंपरिक मतदारांच्या मदतीने रवींद्र चव्हाण पलटवून लावतात का हे फार महत्वाचं आहे. इथला जो पारंपरिक मतदार आहे त्यांनी कायमच 2014 पासनं किंवा आधी सुद्धा, आधी जनसंघ करती भारतीय जनता पार्टी यांना निवडणुकीत जिंकून देणं हेच ह्या पारंपरिक मतदारांचं ध्येय आहे आणि हे बहुसंख्येने आहेत. यांना डोंबिवलीच्या समस्यांवरती हे मतदान करत नाहीत. डोंबिवलीत काय समस्या आहेत, आपल्या काय गरजा आहेत याच्यावरती यांना मतदानाचं महत्व नसतं. 2014ला केंद्रात नरेंद्र, राज्यात देवेंद्र, खाली रवींद्र, म्हणजे वरतून पासनं खालपर्यंत भारतीय जनता पार्टीची सत्ता हवी म्हणून निवडून द्या. 2019ला सुद्धा हाच प्रकार होता, भारतीय जनता पार्टीला निवडून द्या. ह्या एका आव्हानाला प्रतिसाद देत हे जे पारंपरिक मतदार आहेत भारतीय जनता पार्टीचे, हा अभेद्य गड किल्ला ठेवण्यासाठी हे त्यासाठीच मतदान करतात. डोंबिवलीच्या समस्यांवरती मतदान करत नाहीत. समस्या सोडवणारा लोकप्रतिनिधी असण्यापेक्षा भारतीय राज्यात आपली सत्ता, आपल्या विचारांच्या पक्षाची सत्ता हवी असा विचार करणारा मतदार इथे आहे. आणि म्हणूनच जे प्रजेला हवंय ते राजाने दिलेलं आहे. रवींद्र चव्हाणांनी सुद्धा प्रजेला सांस्कृतिक हवी आहे, जे पारंपरिक मतदार आहेत त्यांना सांस्कृतिक कार्यक्रम हवे आहेत, जे पारंपरिक मतदार आहेत त्यांना हिंदुत्व टिकून हवं आहे, जे पारंपरिक मतदार आहेत त्यांना भारतीय जनता पार्टी टिकून हवी आहे. आताही 2024 मध्ये एक है तो सेफ है असा नारा देण्यात आलेला आहे. डोंबिवलीच्या समस्यांबाबत हा लढा लढलेला जात नाही, त्यामुळे रवींद्र चव्हाणांसाठी anti incumbency हा किती मोठा फॅक्टर आहे हे आता आपल्याला येणाऱ्या निवडणुकीच्या नंतरच कळणार आहे. ज्या काही समस्या आहेत किंवा रखडलेली विकास कामं आहेत याच्यासाठी रवींद्र चव्हाण किंवा त्यांचे समर्थक हे uddhav thackeray यांच्याकडे बोट दाखवतात. त्यांच्या सरकारने फायली अडवल्या अशा प्रकारचे आरोप त्यांच्याकडनं केले जातात. याची वस्तुस्थिती किंवा त्याचा पाठपुरावा विरोधकांनी केलाय की नाही माहिती नाही, किंवा त्यांनी याच्या संदर्भात त्यांच्या काय भूमिका आहे हे अद्याप तरी समोर आलेलं नाहीये. परंतु जो काही विकास डोंबिवलीचा रखडलाय, जी काही कामं रखडलेली आहेत त्याला संपूर्णपणे हे uddhav thackeray यांचा कारभार किंवा यांचा जो उद्धव ठाकरेंचे जे सरकार होतं ते जबाबदार आहे. निधी मिळाला होता पण त्यांनी ते रखडवलं असं रवींद्र चव्हाणांचे समर्थक सांगतात. ह्या काळामध्ये नगर विकास खातं हे एकनाथ शिंदेकडे होतं. मग आणि रवींद्र चव्हाण आणि eknath shinde किंवा श्रीकांत शिंदे यांच्यामध्ये जो सुप्त संघर्ष आहे तो काही लपून राहिलेला नाहीये. परंतु एकनाथ शिंदेवर थेट आरोप करायचं रवींद्र चव्हाण हे सध्या तरी टाळत आहेत, कारण की फुटलेल्या शिवसेनेचा फायदा त्यांना घ्यायचा आहे. 2009 साली जेव्हा विधानसभेची निवडणूक झाली आणि रवींद्र चव्हाण पहिल्यांदा निवडणूक लढवत होते तेव्हा त्यांच्यासमोर मनसेचे राजेश कदम हे उभे होते. हे राजेश कदम हेही कोकणातलेच आणि हे सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेना तेव्हा मनसेची हवा होती, 13 आमदार निवडून आले होते. त्याच्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं प्रचंड मोठं आव्हान रवींद्र चव्हाणांच्या समोर होतं. तरी देखील रवींद्र चव्हाणांना 61,104 मतं मिळाली, तर राजेश कदम यांना 48,777 मतं मिळाली. तर जे काळू कोमस्कर होते त्यांना 4,624, जे कॉम्रेड जे होते RPIचे होते त्यांना इतकी 4,624 मतं मिळाली. तर इंडिपेंडन्स असलेल्या मंगला सुळे यांना 2,450 मतं मिळाली. 2014 साली जेव्हा विधानसभेच्या दुसऱ्यांदा निवडणूक ही दुसरी टर्म होते रवींद्र, पुन्हा त्यांना तिकीट देण्यात आलं आणि तेव्हा रवींद्र चव्हाणांना 83,872 मतं मिळाली. त्यावेळेला समोर आत्ताचे जे शिवसेनेचे dipesh mhatre ज्यांना कडवी झुंज देत आहेत तेच त्यांच्या विरोधात उतरले होते.
तेव्हा dipesh mhatre यांना 37,647 इतकी मतं मिळालेली. मनसेच्या तेव्हा मनसे मैदानात होती. हरिश्चंद्र पाटील यांना 11,978 म्हणजे कदम असताना यांना 48,000 मतं मिळालेली. जी हरिश्चंद्र पाटील यांना मनसेने उमेदवारी दिली ती घटून 11,978 इतकीच मतं त्यांना मिळाली. तर काँग्रेसचे संतोष केणे होते, त्यांना 7,048 मतं मिळालेली. तब्बल 46,225 इतकी मतं मिळवून रवींद्र चव्हाण आणि dipesh mhatre यांचा पराभव केला होता. 2019ला रवींद्र चव्हाण पुन्हा एकदा येथून उभे होते, तेव्हा त्यांना 86,237 इतकी मतं मिळाली. मंदार हळबे यांना 44,916 इतकी मतं मिळाली, तर काँग्रेसच्या राधिका गुप्ते यांना 6,613 इतकी मतं मिळाली. मंदार हळबे जे ब्राह्मण आहेत त्यांना मनसेने उमेदवारी दिली. पहिले मनसेने कोकणी मराठा उमेदवार म्हणून रिंगणात उतरवला होता. त्याच्यानंतर आगरी समाजाचे हरिश्चंद्र पाटील यांना उतरवलं होतं. तर मनसेने तिसऱ्यांदा मंदार हळबे ब्राह्मण हा चेहरा दिला होता. परंतु सर्व जातीपातींचे चेहरे देऊन सुद्धा मनसे इथे निवडून आली नाही. मनसेला तरी सुद्धा 44,000 मतं 2019 मध्ये मिळाली. यानंतर मंदार हळबे अर्थातच आता भारतीय जनता पार्टीत गेलेत, तर राजेश कदम हे शिवसेना eknath shinde यांच्यासोबत गेलेले आहेत. तर dipesh mhatre हे आता उद्धव ठाकरेंकडे पुन्हा आलेले आहेत. परंतु ह्या तिघांचा पराभव करताना राजेश कदमांचं उदाहरण सोडलं तर रवींद्र चव्हाण 2014 आणि 19 मध्ये त्यांनी मताधिक्य त्यांचं वाढत गेलेलं आहे. आणि हे मताधिक्य कशामुळे वाढलेलं आहे, तर ह्याच पारंपरिक मतदारांनी जेव्हा वरती भाजप पाहिजे हा जो त्यांच्यासाठी मुद्दा महत्वाचा ठरवला, समस्यांवरती जास्त फोकस न करता भारतीय जनता पार्टीची सत्ता कशी येईल असं हे मतदार बघत राहिले आणि मतदान करत राहिले. यासोबतच ब्राह्मण समाजाला उमेदवारी मिळावी याची पण एक हवा आत्ता 2024 मध्ये तयार झाली होती. ती ही दाबण्यामध्ये ती हवा दाबण्यामध्ये भारतीय जनता पार्टी अर्थातच devendra fadnavis आंना कमालीचं यश आलेलं आहे. dombivliमध्ये पण तसं वातावरण होतं की ब्राह्मण समाजाला उमेदवारी मिळावी, भाजपकडनं मिळावी, हाच त्यांचा, अन्य पक्षाकडनं नाही, भाजपकडनं मिळावी. परंतु ते सुद्धा आता मागे पडलेलं आहे. ती जी नाराजी होती ती दूर करण्यामध्ये सुद्धा संपूर्ण भारतीय जनता पार्टीला यश मिळालेलं आहे. आता परत तोच इतिहास गेल्या 60 वर्षांचा रिपीट होणार का? येत्या 23 तारखेला आपल्याला कळेल की पारंपरिक मतदारांच्या साथीने रवींद्र चव्हाण हा अभेद्य dombivliचा मतदारसंघाचा जो भारतीय जनता पार्टीचा गड आहे तो कायम राखण्यात यशस्वी होतात, चौथ्यांदा यशस्वी होतात का? समस्याग्रस्त डोंबिवलीकर anti incumbency आणि सत्ता परिवर्तनाच्या हाकेला साथ देऊन Ravindra चव्हाणांच्या पारंपरिक मतदारांवर मात करतात आणि समस्या सोडवण्यासाठीच्या उमेदवाराला भरघोस मतदान करतात हे येत्या 23 तारखेला आता आपल्याला कळेल. तोपर्यंत आपण आमचे व्हिडिओ पाहत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला व्हिडिओला विसरू नका. जनवाणीमध्ये आपल्या सर्वांचे आभार आणि धन्यवाद.